C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
किनगाव राजा येथे पाचशे पंचवीस गट क्रमांकावर मुख्यमंत्री कृषी सौर प्रकल्प होऊ घातला आहे. त्याचे प्राथमिक उद्घाटन होऊन कामाला सुरुवात झाली होती. मात्र ज्या ठिकाणी सोलर प्रकल्प होऊ घातलेला आहे तेथे सहाशे लोकांची पन्नास वर्षांपासून वस्ती अस्तित्वात आहे. या वस्तीतील नागरिकांनी प्रकल्प इतर म्हणजे नजीक असलेल्या सहाशे तेवीस गटात व्हावा अशी मागणी करीत तीन दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. जर सोलर प्रकल्प इतर ठिकाणी हलवला नाही तर सामूहिक आत्मदहन करू असा गंभीर इशारा ग्रामस्थांनी दिला. एक महिन्या अगोदर सोलर प्रकल्प इतर ठिकाणी हलवावा अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकारीसह राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले होते. तरी हेकेखोरपणाने हा प्रकल्प त्याच ठिकाणी होण्याचा घाट कंपनी व प्रशासनाने घातला असल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले असून आमरण उपोषणास बसले आहेत. हा सोलर प्रकल्प ग्रामस्थांच्या जीवावर उठला असल्याची भावना बोलून दाखवली.
आमची मागणी हीच आहे की या या ठिकाणाहून हा जो प्रकल्प सुरू आहे हा स्थलांतरित करण्यात यावा आणि जे या ठिकाणी जे गाव नमुना आठ झालेला आहे त्या ठिकाणी त्यांच्या गाव नमुना आठवर सरकार हा शब्द आहे तर त्यांच्या नावाच्या त्यांच्या मालकीची ती जागा व्हावी, या दोन म्हणजे एवढीच आमची मागणी. प्रकल्पाला विरोध नाही आमचा, आमचा जागेच्या संदर्भातला विरोध आहे फक्त. या ठिकाणाहून स्थलांतर करण्यात यावा आणि सरकारची जागा आहे सहाशे तेवीस गट नंबर म्हणून त्या ठिकाणी तो करण्यात यावा, एवढीच आमची मागणी. तिथे कुठल्याही प्रकारची दुसरी अडचण नाही. आम्ही तहसीलदार साहेबांना भेटलो, आमदार साहेबांनाही भेटलो याच्याबाबत, हां कलेक्टर साहेबाला एक निवेदन दिलं. नाही प्रशासनानं जर आमचं अजिबात कुठलंही जर ऐकलं नाही तर आम्ही सध्या या प्रकल्प इथून हे, जाण्यासाठी किंवा स्थलांतरित करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं आमरण उपोषण आम्ही सोडणार नाही. मरायला आम्ही तयार राहतो सर्वजण. किंवा याच्यानंतर जर त्यांनी आमची कोणतीच दखल घेतली नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. इतकंच काय, परंतु सामूहिक आत्महत्या आंदोलनाचं सुद्धा हे करू. ऐकणे करणार की नाही सगळं आत्महत्या, तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आम्ही.
C C N news editor in chief Gopal Tupkar, Sindkhed Raja, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.